नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प. व्याघ्र प्रकल्पाचा मुख्य उद्देश वाघांचे संरक्षण करणे हा आहे. व्याघ्र प्रकल्प या नावाने प्रसिद्ध असलेले प्रकल्प भारत सरकारतर्फे चालवण्यात येतात. एकोणीसशे बहात्तरमध्ये वन्यजीव संरक्षण कायदा करण्यात आला. भारतीय वन्यजीव संस्था डेहराडून आणि राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने देशात दर चार वर्षांनी व्याघ्र गणना म्हणजेच वाघांची मोजणी करण्यात येते. भारतात पहिली व्याघ्र गणना दोन हजार सहा रोजी झाली. त्यानुसार महाराष्ट्रात दोन हजार सहामध्ये एकशे तीन वाघ होते. महाराष्ट्र राज्यात एकूण सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. महाराष्ट्रात व्याघ्र प्रकल्पाच्या क्षेत्रात स्थानिकांच्या सहभागातून वाघांचे संरक्षण आणि संवर्धन करण्यास वनविभागाने प्राधान्य दिले आहे. महाराष्ट्र राज्यात दोन हजार चौदा साली एकशे नव्वद वाघ होते. दोन हजार एकोणीसमध्ये तीनशे बारा इतके वाघ झाले आहेत. वाघांच्या संख्येत महाराष्ट्र देशात चौथ्या क्रमांकाचे राज्य आहे. अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुढे बघूयात. आपण महाराष्ट्र राज्यातील व्याघ्र प्रकल्पाचे नाव, त्याचा जिल्हा व एकूण क्षेत्रफळ बघणार आहोत. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा चंद्रपूर जिल्ह्यात आहे. या प्रकल्पाचे एकूण क्षेत्रफळ एक हजार सातशे सत्तावीस पूर्णांक एकोणसाठ चौरस किलोमीटर इतके आहे.
पेंच व्याघ्र प्रकल्प हा प्रकल्प नागपूर जिल्ह्यात आहे. पेंच व्याघ्र प्रकल्पाचे एकूण क्षेत्रफळ सातशे एक्केचाळीस पूर्णांक बावीस चौरस किलोमीटर इतके आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प. मेळघाट व्याघ्र प्रकल्प हा अमरावती जिल्ह्यात असून त्याचे एकूण क्षेत्रफळ दोन हजार सातशे अडुसष्ट पूर्णांक त्रेपन्न चौरस किलोमीटर इतके आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे एकूण क्षेत्रफळ एक हजार एकशे पासष्ट पूर्णांक सत्तावन्न चौरस किलोमीटर इतके आहे. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प हा गोंदिया जिल्ह्यात आहे. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाचे एकूण क्षेत्रफळ सहाशे छप्पन्न पूर्णांक छत्तीस चौरस किलोमीटर इतके आहे. बोर व्याघ्र प्रकल्प. बोर व्याघ्र प्रकल्प हा वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये आहे. बोर व्याघ्र प्रकल्पाचे एकूण क्षेत्रफळ एकशे अडतीस पूर्णांक बारा चौरस किलोमीटर इतके आहे. महाराष्ट्रात एकूण एक ते सहा व्याघ्र प्रकल्प आहेत.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.